नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
मुस्लिम समाजाबद्दल दिवसेंदिवस द्वेष पसरवणाऱ्या, समाजात तेढ निर्माण करणाऱ्या नितेश राणे यांच्यावर कारवाई करा. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ते अमोल उर्फ बंटी सदाशिव यांचे प्रशासनाला निवेदन. राणेंना नेमकी पाठीशी घालतंय कोण? मुस्लिम समाजाबद्दल दिवसेंदिवस खुलेआम द्वेष पसरवणाऱ्या निलेश राणे यांच्यामुळे हिंदू मुस्लिम वाद घडून दंगल घडल्यास निलेश राणे यांना दंगलीचा मास्टर माइंड म्हणून आरोपी करावे व महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा याकरता दंगलीचा गंभीर गुन्हा दाखल करून रा सु का लावून निलेश राणे यांच्या वेळीच मुसक्या आवळण्याबाबत आज छत्रपती संभाजी नगर पोलीस आयुक्तांना व आयुक्तांच्या मार्फत मुख्यमंत्री गृह विभागाला सतर्कतेचा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेना महाराष्ट्र प्रवक्ता अमोल उर्फ बंटी सदाशिवे यांच्या वतीने देण्यात आला. यावेळी पॅन्थर नेते वसीमभाई पटेल, विद्यार्थी आंदोलक प्रथम कांबळे, इद्रिसभाई पटेल, नितीन सूर्यवंशी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नितेश राणे हे वारंवार सातत्यपूर्ण मुस्लिम समाजाबद्दल धर्मद्वेष बाळगून वारंवार टीका करत आहेत. याचे सदरील पुरावे हे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल आहे. या वक्तव्यामुळे महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम वादामध्ये दरळ कोसून मोठा वाद या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. याचे पडसादही काल रत्नागिरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले असताना यावरती गृह विभाग आणि पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही हा आमचा प्रश्न आहे.
निलेश राणे याला आमचं सांगणं आहे, धर्माच्या आधारावरती राष्ट्र बल-, बलवान होत नाही. कोणताच असा जगाच्या पाठीवर देश नाही की तो धर्माच्या आधारावरती मोठा झाला असेल. जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करून टार-, टार्गेट केला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना मुस्लिम समाजाची कुराणाची प्रत जरी मिळाली तर शिवाजी महाराज त्याला नमन करत, आणि हे म्हणतात मुस्लिम समाज असा, मुस्लिम समाज तसा. शिवाजी महाराज म्हणायचे माझा जीव गेला तरी चालेल पण हा देश वाचला पाहिजे, परंतु हे म्हणतात आम्ही धर्मासाठी सारा देश पेटू, हे निंदनीय आहे. निलेश राणे याच्यावरती रासुका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही दंगली दंगल घडल्यास निलेश राणे यांच्यावर यांना आरोपी करून यांच्या मुसक्या आवरल्या गेल्या पाहिजे. जय भीम.
प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.